पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्तानं अहिल्यादेवी होळकर सामाजिक आणि शैक्षणिक विकास ट्रस्ट यांच्या माध्यमातून समाजातील तीनशे कर्तृत्ववान आणि समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. याचा तिसरा टप्पा नुकताच नवी मुंबई वाशी या ठिकाणी पार पडलाय. अहिल्यादेवी होळकर सामाजिक आणि शैक्षणिक विकास ट्रस्टचे अध्यक्ष तथा ऑल इंडिया नगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील धनगर समाजातील महिलांनी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा मानपत्र देऊन विशेष सत्कार केलाय. आणि यावेळी नुकताच कराडमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये एकशे शेहेचाळीस महिलांचा, पुणे नव्वद ह्या ठिकाणी पुण्यामध्ये नव्वद महिलांचा आणि आता वाशीमध्ये एकशे चाळीस अशा एकूण तीनशे महिलांचा सत्कार करून अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आजी माजी आमदार रामहरी रुपणकर, मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त विश्वासराव मोटे, क्रुगर व्हेंटिलेशन कंपनीचे जनरल मॅनेजर संपतराव शेडगे, म्हाडाचे वरिष्ठ अधिकारी शंकरराव वीरकर, पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोमनाथ कणवरकर, अहिल्यादेवी होळकर आणि सामाजिक आणि शैक्षणिक विकास ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण काकडे, उद्योजक संजय वाघमोडे, कुर्ला बँकेचे संचालक बाळासाहेब पुकळे, भूमी अभिलेख अधिकारी उल्हासराव वाघमोडे, सिडकोचे अधिकारी नितीन विरकर, वर्षा लॉजिस्टिक कंपनीचे अधिकारी सचिन बुरुंगळे, प्रकाश पार्टे, अक्षय जानकर, आदित्य वाघमोडे, दयानंद ताटे, रामचंद्र पुकळे, आनंदराव कचरे, अनंता हिरवे, अक्षय चोपडे, शिवाजी दातीर, जगन्नाथ काकडे, शरद काकडे, नितीन काकडे, अभिषेक शिंदे, नवलराज काळे, अण्णासाहेब वावरे, नानासाहेब घोरपडे वाघमोडे, शंकरराव कोळेकर, मिलिंद मोटे, लक्ष्मण गोरड, विकास जानकर, प्रमोद झंजे, भास्कर यमगर, नयनसिद्ध, नानासाहेब मगदूम, राजाराम गोरे, संजय गोरड, पिराजी गोरड, मारुती गोरड, ओंकार कुचेकर, राजाराम हुलवान, वामन भानुसे, शहाजी पाटील, नवनाथ बिडगर इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे आणि ह्यांच्यासह अनेक महिला सुद्धा त्यावेळी उपस्थित होत्या.